आम्ही जेणेकरून शेजारा पाजारांकडनं पाणी घेतलं, मोबदल्याने पाणी घेतलं. आम्हाला त्या पाण्याचा साधन नाही, आम्ही तरी जगवलं मक्याला. पण गोष्ट अशी झाली दादा, जगवत असताना मुकी घास तोंडावर घास आला आमचा आणि तोंडावर घास आणून मकी कापला होता, मोडला होता. मोडल्यानंतर आम्ही ज्या जमिनीवर 5-7 दिवस तरी लागतील भाऊ याला सुकायला, आम्ही तसा टाकला होता. त्याचे पण आमचं गोष्ट अशी झाली, तर लगेच निसर्गाचा आमच्यावर का कोप झाला का देवाचा कोप झाला, कारण आम्ही शिकलेलो नाही. शिकलेलो जर राहिलो असतं तर म्हणलं असतं की बुवा नाही भाऊ निसर्गाचं देण आहे, पण आमची एकच म्हणू की नाही भाऊ देवाचा आमच्यावर कोप झाला. आम्ही कारण अनाडी लोक आहेत ना, आम्हाला समजत नाही. जर कधी सरकारला आमची खरंच दया माया असन, सरकार मायबाप असन आमच्यासाठी, तर आमची ही एवढी नुकसान जी झालेली त्या नुकसानीचं भरपाई आम्हाला द्यावं ही सरकारला आमची.
अंदाजित किती नुकसान झालं आपण?
आमचं कमीत कमी दादा 8-8.5 बिघे म्हणजे 2-2.5-3 लाखापर्यंत आमचं नुकसान झालेलं आहे. हा, त्याच्यामध्ये बी बियाणं आहे, आम्हाला ते कव्हर करावं लागतं. निधे निधे आमच्याला एवढीच अपेक्षा आहे, सरकार आमच्या बी बियाणाचा तरी, बी बियाणं खताचा तरी आम्हाला मोबदला द्यावा. एवढं तर आम्हाला माहिती आहे सरकार आम्हाला पूर्ण देऊच शकणार नाही आणि तेवढी सरकारामध्ये कॅपॅसिटी. सरकार फक्त समृद्धी महामार्गामध्ये चाललेलं आहे, परंतु इथं शेतामध्ये काय पिकतंय, ज्या महामार्गावर गाड्या चालताय जे शेतापासून येत आहे, पण शेताकडं संपूर्ण डायरेक्ट दुर्लक्ष करताय हे सरकार. अरे तुमचं पानच रस्ते नाही, शेतकऱ्यांना जायला रस्ता नाही, इथं आम्हाला खड्डेच खड्डे राहत आहे रस्त्यामध्ये आणि तुम्ही समृद्ध महामार्गामध्ये चाललाय. अरे भारत म्हणजे कृषी प्रधान देश आहे, तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय केलेलं आहे? हे तुमचं दुर्दैव आहे. शेतकऱ्यांसाठी तुम्ही काही करू शकत नाही. तुम्ही एकदम पांगे लुंगडे झालेले आहेत या ठिकाणी, माहिती आहे? अशी गोष्ट आहे दादा.